मित्रांनो, फुल भांडण म्हणजे भांडण लागलाय कॅप्टनच्या आणि त्या छोट्या फिशिंगच्या बोटवाल्याची. तो
तो चलिए शुरू करते हैं.
नमस्कार मित्रांनो, तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण कंटिन्यू तीन दिवस झाले सेलिंगवरती आहोत आणि मी सध्या आता वॉचवरती आहे. रात्रीचे बारा वाजल्यात. नवीन बॉयलर मित्रांनो, म्हणजे हा बॉयलर अगोदर दिला होता, पण मी तोच यूज करत होता. पण आता कसं थंडी सुद्धा लागते म्हणून हा रात्रीच्या टायमाला हा बॉयलर सूट करेल, दिवसा दुसरा वाला बॉयलर सूट. चला तुम्ही कंटिन्यू राहा आणि ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो, आणि लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, अचानक वॉचवरनं इंजिन स्टॉप केला होता का तर यांच्यामुळे. ॲक्च्युली फिशिंगची त्यांनी जाली मारलेली आहे आणि बरोबर त्याच्या तिकडनंच आम्ही चालले होते. अचानक हे झालं म्हणजे इंजिन स्टॉप केला होता. हे तुम्हाला दिसते व्हाईट व्हाईट, ही जाली मारलेली आहे पूर्ण आणि ती ना हे आलाय फिशिंगची, ती हे दाखवत आहे आता रस्ता म्हणजे बाजूनी जायला. तर मित्रांनो, ज्याची भीती होती तेच केलं आहे. आता जे होते मासे मासेमारी करणारे त्यांची जाली आम्ही म्हणजे आमच्या शिपने पूर्ण कट केलेली आहे, दोन भागामध्ये डिवाईड केलेले आहे. म्हणजे ते बघितल्यानंतर मला सुद्धा खूप हे वाटलं, कारण मी सुद्धा एक मासेमारी करणारच आहे. त्यामुळे जाली फाटल्यानंतर काय दुःख होतं एक मासेमारी जो मासेमारी करतो त्यालाच समजतंय. तर आता शिप आमची टर्न अराउंड केलाय, बघू आता काय ते.
तो अजूनपर्यंत हे करतोय, भांडणच करत आहे बघा मित्रांनो. फुल भांडण म्हणजे भांडण लागलंय कॅप्टनच्या आणि त्या छोट्या फिशिंगच्या बोटवाल्याची. तो सुद्धा माघार घ्यायला तयार नाही, कॅप्टन सुद्धा माघार घ्यायला तयार नाही. आणि त्याने काय माहिती नाही काय चाललंय ते. छोटे दोघं जणच आहेत, पण हिंमत बघा मित्रांनो काय आहे त्याच्यामध्ये. आता त्याने डायरेक्ट शिपच्या, आमची शिप आहे त्याच्या पुढ पुढे घेऊन गेलाय तो. काय होईल काय माहिती नाही आता, पण फुल भांडण. मित्रांनो आता झालाय मॅटर सॉर्ट आउट. ॲक्च्युली त्याच्यामध्ये एक पाकिस्तानी होता, तर त्याला समजत नव्हतं काय बोलत होते काय नाही. नंतर कॅप्टननी मला बोलून घेतला होता आता जस्ट, आणि मी गेलो होतो बोलण्यासाठी. तर तो हेच बोलत होता की तू, म्हणजे कॅप्टनला बोलत होता की तू शिपचा रूट चेंज कर. पण मी सुद्धा तिथे काय बोलू शकलो नाही, कारण असं आहे की आपण याची पण ना बाजू मांडू शकत, त्याची पण नाही. तर त्याला एवढंच बोललं की सॉरी सॉरी बोललो, आणि त्याला बोललो की आमचा रूट सेट होता म्हणून आम्ही त्याच रूटने चाललो होतो. कारण आम्ही सुद्धा कॅप्टन इकडचा लोकल आहे म्हणून कॅप्टन त्या जोडीला भांडण करत होता. जर दुसऱ्या कंट्रीचा असता तर काहीच नाही बोलू शकलं असतं. काय ना त्यांची आता जाली फाटलाय, ते बोल ते तेच बोलत होते की आमची जाली हे केलं आहे असं. तरी कॅप्टन ऐकत नव्हता, कॅप्टन भांडणाच्याच मूडवरती होता. नंतर मग त्यांना जो होता पाकिस्तानी त्याला बोलला की सॉरी चुकला वगैरे. नंतर तो सुद्धा समजून घेतला आणि मग त्यांनी माघार पण घेतला आणि ते स्वतः निघून गेले. पण जे कॅप्टन करत होता मित्रांनो, असं जर इंडियामध्ये केला तर समजायचं काय होईल ते त्या कॅप्टनचा. तर जाऊ दे, आपल्याला काय करायचं. पण दुःख तर वाटलंय की नुकसानी झालाय त्यांची, कारण त्यांना कोण नुकसान भरपाई देत नाही, स्वतःच्या खिशामधनं नुकसानी हे करावं लागते. कॅप्टनला काय करायचं, त्याला चालवायचं फक्त, काय झाला तर ऑनर बघेल, पण त्यांना स्वतःच स्वतः बघायला लागते. तर दुःख तर वाटलं, पण चला आता काय नाही. तर पूर्ण रात्रभर मला वाटते तेच चालू राहणार आहे. फिशिंगचे नाव येतात जातात येतात जातात, आणि आमचा कॅप्टन काय भांडणं करायचं सोडत नाहीये. काय बोलायचं त्याला आणि काय नाही, कारण तो स्वतः सिनियर आहे आमचा, आणि पूर्ण शिप त्याच्या कंट्रोलमध्ये, आणि त्यांनी कसं वागायचं हे त्याच्यावरती असते. कारण कुठेतरी माघार पण घेणं आपल्यासाठी सुद्धा चांगलं असते, पण त्याला ते नाही समजत आहे कॅप्टनला. आता सुद्धा तेच झाला, जस्ट गेलो होतो फिशिंगचे नाव आले.
आज पूर्ण वॉचला आपल्याला हेच बघायला भेटणार आहे, भांडण आणि भांडण मित्रांनो. रात्रीचे साडेतीन वाजता बीच मध्ये भरपूर म्हणजे भरपूर पाणी जमलंय, त्याच्यामुळे पाणी काढण्याचा आम्ही प्रयत्न करत होते, पण पंप काय काम करत नाहीये, पंप बंद पडला. दुसरा पंप आहे पण ते कॅप्टन बोललाय की तो फ्रेश वॉटरचा पंप आहे, म्हणून तो तुम्ही यूज नाही करायचा. आम्ही तसा सोडून दिला. आता पंप नाही काम करत, आम्ही पण काय करणार, जे रिलीवर येतील त्यांना सांगतील, ते बघतील आता काय ते, कारण रात्री काय काम करणार, म्हणून सोडून दिला तसं.
तर आता मित्रांनो जस्ट आलोय वॉचवरनं, फ्रेश वगैरे झालो, आता झोपतोय, पण भूकसुद्धा लागल्या म्हणून दूध पितोय. आणि जसे हमरिया पोटवरनं बिस्किट घेतला होता मी, त्यात दूध आणि बिस्किट खातोय आणि झोपतोय डायरेक्ट. आता बारा वाजता उठून पुन्हा वॉचला जायचं आहे म्हणून थोडं रेस्ट करतोय. चला.
गुड आफ्टरनून मित्रांनो. तर अं, दुपारचे पूर्ण गरमी म्हणजे गरमी आहे. मॉर्निंगला अलग बॉयलर सूट होता, आता अलग बॉयलर सूट आहे, कारण रात्री थंडी लागते आणि दिवसा म्हणजे सॉरी दुपारच्या टायमाला पूर्ण गरमी येते, म्हणून हा बॉयलर सूट आहे. रात्री तो करता कारण त्याच्याची थंडी नाही वाटत. तर सध्या दुपारचा आम्ही कंटिन्यू सेलिंग वरती जाऊ आणि रात्री तर तुम्ही बघितलं असेल पूर्ण म्हणजे पूर्ण भांडण म्हणजे भांडण चालू होतं. नंतर मॉर्निंगला गेलो, तो पुन्हा आला होता, बोलतो शिप छोटा वेसलवाला. तर नंतर आम्ही वर गेलोच नाही, कंटिन्यू खालीच होतो. तर चला तुम्ही सुद्धा कंटिन्यू राहा. गुड इव्हनिंग मित्रांनो. तर आता पाच वाजल्यात. इंजिन रूममध्ये बसून बसून पण पूर्ण बोर होत आहे. कंटिन्यू सहा तास बसावं लागतंय, आपल्याला सवय नाही एवढं बसायची, म्हणून आलोय. सध्या पाच वाजल्यात, एक तास बाकी आहे. मला चला जातो वरती, थोडा फ्रेश तरी होतो, माइंड फ्रेश करतोय म्हणून वर आलोय. तर काय ना, आता सनसेट होत आहे, दुसरा काय ना अजूनपर्यंत आम्ही आज कंटिन्यू झाले, तीन दिवस झाले आम्ही सेलिंग वरती आहोत कंटिन्यू. आणि रात्री तर तुम्ही बघितलाच असेल पूर्ण भांडण. आता काय माहिती नाही परत आज पण तसंच होईल का नाही, पण काही हरकत नाही. कारण मी जो आपला इंडियन नेव्ही आहे त्याच्या मोबाईलमध्ये त्याने व्हिडिओ शूट केल्यावरून ॲक्च्युली आपल्या इंजिन रूममधनं इंजिनचा आवाज येत होता म्हणून भांडणं चाललेलं ते त्यांचा आवाज येत नव्हता. पण त्याने जेव्हा ती व्हिडिओ मला दाखवली, ती व्हिडिओ त्याच्यामध्ये फुल म्हणजे फुल एकदम क्लिअरली आवाज येत होता वगैरे. तर मी प्रयत्न करतो ती व्हिडिओ घेण्याचा आणि आपल्या व्हिडिओमध्ये ॲड करण्याचा, पण जमलं तर घेईल, कारण व्हिडिओ ती टाकणं पण मला नाही कम्फर्टेबल वाटत आहे, पण बघू ट्राय करतो. तर चला तुम्ही तिथपर्यंत सनसेटचा व्ह्यू एन्जॉय करा.
Two hours later.
चला तर आलो, फ्रेश वगैरे झालो, जेवलोय, आता झोपतोय आणि मी ब्लॉग इथे सेंड करतोय. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye, good night.